आपल्या या ठिकाणी ज्या काही गोमाता येतात त्या गोमाताच्या सेवेकरता किंवा त्या सेवेच्या बदलेत ज्या लोकांनी आपल्याकडे गोमाता आणून सोडलेली आहे त्यांच्याकडून आपण कुठला मोबदला घेतो का? तर मित्र हो, आपण कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा कुठल्याही प्रकारची अशी ही रक्कम आपण त्या लोकांकडून घेत नाही. श्री जगन्नाथ गोशाळा म्हणजे काय, तर त्याग, सेवा आणि समर्पण या भावनेतून आपण ही गोशाळा सुरुवात केलेली आहे. मित्र हो, आपण ज्या बांधवांनी, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे गोमाता आणून सोडलेल्या आहेत त्या बांधवांकडून शंभर रुप शंभर रुपये असेल किंवा पाचशे रुपयाच्या बॉन्डवर आपण लिहून घेतो की ही जी गो गोमाता आहे आम्ही श्री जगन्नाथ गोशाळेला देणगी म्हणून देत आहोत आणि त्यांच्याकडे त्याची एक प्रत, त्या बॉन्डची एक प्रत आपण त्या शेतकऱ्यांकडे किंवा त्या पालकाकडे देत असतो. आणि तो बॉन्ड म्हणजे ते शेतकरी किंवा तो शेतकरी आपल्या या गोशाळेमध्ये कधीही केव्हाही येऊन या आपल्या त्याच्या दिलेल्या गोमातेला केव्हाही येऊन पाहू शकतो. हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आपल्याकडे जमीन आहे, चारा आहे, पाणी आहे, त्यामुळे निसर्गाने आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत तर त्याचा सदुपयोग या आपल्या गोमातेच्या सेवनकरता व्हावा, हाच त्याच्या पाठीमागचा निर्भेळ हेतू आहे. जय गोमाता.